गणेश उत्सव व ईद निमित्त शांततेचा संदेश, पोलीस प्रशासनाचा रोड मार्च. गणेश उत्सव व ईद निमित्त अंबड पोलीस प्रशासनाच्या वतीने रूट मार्च काढण्यात आला. सर्वांनी शांततेत सण साजरा करावा, प्रशासन तुमच्यासोबत आहे, असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले. हा रूट मार्च पोलीस स्टेशनवरून सुरू होऊन राम मंदिर, नात्रेकर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, बस स्थानक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापाशी संपन्न झाला. आमच्या माध्यमाशी बोलताना पोलीस निरीक्षक संतोष घोडके यांनी कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दल सदैव सज्ज असल्याचे सांगितले.
सणाच्या अनुषंगाने हा रूट मार्च अंबड पोलिसांच्या वतीने घेण्यात आलेला होता. मी अंबड शहरवासियांना तसेच अंबड तालुक्यातील सर्व जनतेला एकच आवाहन करू इच्छितो की जो आगामा आगामी सण उत्सव आहे, गणेश उत्सव आहे, ईद ए मिलाद आहे, हे सर्व सण उत्सव आनंदाने आणि उत्साहाने साजरे करावे. अंबड पोलीस आपल्या सुरक्षेसाठी कधीही सतर्क आहे आणि अंबड शहर सुरक्षित आहे. अंबड शहर शहरातील सर्व नागरिकांना सर्व सण उत्सव आनंदाने साजरे करता यावे म्हणून आम्ही अंबड पोलीस सर सतर्क आहोत. हाच एक संदेश देण्यासाठी आजचा हा रूट मार्च घेण्यात आलेला होता. आणि <clears throat> मी सगळ्या अंबड तालुक्यातील सर्व जनतेला आश्वासित करू इच्छितो की अंबड पोलीस आपल्यासाठी कधीही सतर्क आहे. आपण कधीही आमच्याकडे आलात तर आम्ही आपल्या मदतीसाठी कधीही सतर्क आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.